Good afternoon. माझं नाव आदित्य आहे. अं, मी नववीपासून औटी अकॅडमीला जॉईन केलं होतं. नववी दहावी तिथं कंटिन्यू केली होती आणि अकरावी बारावीला तिथं गायडन्स घेतलं होतं. कारण की बाहेरच्या कोचिंग्समध्ये ना गायडन्स खूप कमी असतं, पर्सनल अटेन्शन बिलकुलच नसतं. ते बस सिलेबस कव्हर करण्यावर फोकस करतात. स्पेशली म्हणजे क्वेश्चन प्रॅक्टिस करून घेतात, कन्सेप्ट पण इतके जास्त शिकवत नाही. त्यांचं एवढंच असतं की ते गिवन टाईममध्ये त्यांचं करून घ्यायचं असतं की एवढा पोर्शन व्हायला पाहिजे, नाहीतर नंतर लास्टला पळवायलाच लागतं ते खूप. तर जेव्हा मला असं स्टार्टिंगला वाटलं की हे सब्जेक्ट खूप पळवत आहे, तेव्हा मी औटी अकॅडमीमध्ये जाऊन औटी सरांशी कन्सल्ट केलं आणि औटी सरांना त्या टाईम खूप मदत केली आणि खूप हेल्प केली. जसं की काही ॲडवाईस दिले की प्लॅनिंग बुकला कसं मेंटेन करायला पाहिजे. स्टार्टिंगला आहे ना खूप असं शॉर्टिक असतं एकदम, काय म्हणता येईल, कळत नाही की कोणत्या सब्जेक्टला किती टाईम द्यायला पाहिजे. स्टार्टिंगला आहे ना इनऑर्गॅनिक होतं तर त्याला खूप कमी टाईम द्यायला पाहिजे, पण मी खूप जास्त द्यायचो आणि मॅथ्सला जास्त द्यायला पाहिजे त्याला कमी द्यायचो. तर ते जे टाईम मॅनेजमेंट आहे ते सरांना त्याच्यासाठी खूप मदत केली आणि नववी दहावीत पण खूप मदत केली. आणि मग जनरली तर खूप असं जायचो कंटिन्यू, दोन महिन्यात एकदा, तीन महिन्यात एकदा असं, आणि एंडिंगला खूप मदत झाली. आणि सरांना प्लॅनिंग खूप अ, नंतर पण प्रोव्हाइड केली आणि अ, काय म्हणता येईल पर्सनली हे पण केलं की अ, कोणता कोर्स म्हणजे कोणते चॅप्टरवर वेटेज जास्त फोकस करायला पाहिजे आणि कोणतं मेन्समध्ये जास्त येतं, सी ई टीत कोणतं जास्त येतं. आणि नंतर जेव्हा बोर्ड्स आले ट्वेल्थचे आणि इलेवन्थमध्ये पण, तेव्हा पण ते घेतलं होतं. जेव्हा की आम्ही तिथं नव्हतो तरी एकदम करून घेतलं होतं की हां थेरीचं असं असतं. कारण की कोचिंग्समध्ये आहे ना थेरी घेत नाही जनरली, ते बस ते मी पहिले म्हणलं ना की क्वेश्चन प्रॅक्टिसच जास्त घेता, तर थेरी त्यांना पूर्ण करून घेतली. आणि थेरी ॲक्च्युली इम्पॉर्टंट आहे, कारण की आपल्याला वाटतं की बस क्वेश्चन येतोय तर मग क्वेश्चन करूनच ठेवू, पण नंतर आहे ना जेव्हा क्वेश्चन थोडा पण बदलतो ना तर आपण आहे ना असं कन्फ्यूज होतो की करायचं काय. पण नंतर आहे ना ते जेव्हा थेरी आपली पक्की झालेली असते ना तेव्हा खूप हेल्प होती. तर तेच औटी अकॅडमीमधून औटी सरांना आणि अजून खूप सारे सर जसं की भारती सर यांना त्यांना मी विचारून आहे ना की मदत घेतली, की ॲडवाईस घेतलं. बस एवढंच. Thank you.